नमस्कार सर्वांसाठी. स्वावलंबन शिबिर 14 डिसेंबर 2025 रोजी आपण आयोजित केलेला आहे. त्या संदर्भात सगळ्यांचा एक कॉमन प्रश्न असतो की एवढ्या सगळ्या गोष्टी शिबिरामध्ये होणार का? तर त्याचं उत्तर आहे होणार. कारण आहे ना, पूर्वी आपण फक्त गूळ या ठिकाणी घेत असतो आधीच्या शिबिरांमध्ये, त्याच्यामध्ये बराचसा वेळ शिल्लक राहत असतो. तर त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी नैसर्गिक होऊन जातील अशी संकल्पना आम्ही मांडली आणि ती संकल्पना 5 डिसेंबरच्या शिबिरामध्ये पूर्णपणे यशस्वी झाली. त्यामुळं आता 14 डिसेंबरला सुद्धा या सगळ्या गोष्टी शिबिरामध्ये होणार आणि पूर्णतः प्रात्यक्षिकासह होणार. एवढा आपल्याला कॉन्फिडन्स नक्कीच येणार की आपण घरी गेल्यानंतर आपण काम सुरू केलं तर आपल्याला या सगळ्या गोष्टी बनवता येणार. त्याच्यामध्ये सुरुवात आपण करणार आहोत. बरोबर सकाळी 8 वाजता आपली शिबिराची सुरुवात होत असते. सुरुवातीला रस काढणे वगैरे सुरू असतं आणि ज्या व्यक्तींना उशीर होत असेल त्यांना साधारण 9-9:30पर्यंत आपण एकदा परत एकदा रिपिटेशन घेत असतो. त्यामुळं उशिरा व्यक्ती येणाऱ्यांनी यायचे, घाई करायची नाही आहे फार. सगळ्या गोष्टी रिपिटेशन होतील, काही अडचण नाही आहे. गूळ बनवण्याची सुरुवात होत असते. गूळ बनवायचं आहे आपल्याला, गुळच काय बनवायचं आहे, गुळापासून आपल्याला पेढा गूळ पण बनवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला बर्फी गुळही बनवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला काकवी बनवायची आहे, जाम बनवायचा आहे, गुळाची साखर बनवायची आहे, खांडसरी बनवायची आणि खडी साखरही बनवायची. कुठल्याही प्रकारे कारखान्याची साखरेवर आपल्याला अवलंबून राहायचं नाही आहे. कारण लक्षात घ्या, कारखान्याच्या साखरेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात केमिकल असतं की आपल्या जीवाचं त्याच्यामुळं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपल्याला घरीच बनवायच्या आणि घरच्या घरीच बनवायच्या. आता बघा, काही व्यक्तींना ना असं आश्चर्य वाटतं की गुळ घरच्या घरी बनवू शकतो का? आता हे ऐकल्यावरच त्यांना आश्चर्य वाटतं की गुळ कसं काय घरच्या घरी बनवू शकतो. आता गुळ घरच्या घरी अगदी आपण घरच्या कढईमध्ये बनवू शकतो, काही हरकत नाही आहे, काही अडचण येत नाही आहे. त्यामुळं गुळ आपल्याला बनवायला शिकायचं आहे. त्याच्यानंतर पुढं चालायचं आहे आपल्याला. साबण तयार करायचे आहेत, नस्य तयार करायचे, अमृतधारा तयार करायचे. कारण लक्षात घ्या, ह्या साखरेपेक्षा गुळामध्ये ना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ना केमिकल टाकलं जातं. कारण सफेदी आणण्यासाठी ना सॅफोलाईट लावायचं, सॅफोलाईट नावाचं एक आहे ना घटक ते वापरतात आणि ना सॅफोलाईट इतकं घातक असतं ना तर युरियासारखंच त्याचं काम असतं आणि त्याला सफेदी आणली जाते. सफेदीचा लालच काही चांगला नाही आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात केमिकल त्याच्यामध्ये टाकलं जातं आहे, त्याच्यापासून लाभ होण्यापेक्षा हानीच होते. बाजारामधून कुठली गोष्ट आणली तरी ना त्याच्यामध्ये बघा केमिकल महाभयंकर असतं. त्याच्यापेक्षा आहे ना ह्या सगळ्या गोष्टी ना आपण घरच्या घरीच तयार करायच्या, कुठंच जायचं नाही किंवा कुठंच केमिकलचं विकत आणायचं नाही आहे. कारण लक्षात घ्या, निरोगी राहणे ना आपल्या शरीराची जबाबदारी आहे. आपली जशी जबाबदारी आहे तशी ना एका कुटुंब प्रमुखाची जबाबदारी आहे की संपूर्ण नैसर्गिक आहार आपण कुटुंबाला पुरवणे. ही जशी नैतिक जबाबदारी आहे कुटुंब प्रमुखाची, तशीच नैतिक जबाबदारी कुटुंबातील प्रत्येक सदस्याची आहे की आपण केमिकल फ्रीच आहार घेतला पाहिजे. कारण ही नैसर्गिक साधन संपत्ती आपल्या शरीराची जी मिळाली आहे ती आपल्या पूर्वजांपासून मिळालेली आहे. पूर्वजांनी हजारो वर्ष हजारो संकटांचा सामना करून हे शरीरयष्टी टिकवली, हे या शरीराची काळजी घेतली. त्यांनी कधी असं कॉम्प्रोमाइज केलं नाही शरीरासाठी की नाही का जाऊ द्या आपण आता केमिकलचं खाऊ आणि शरीराचा नाश करू. किती संकट आली, आक्रमणं झाली, परंतु पूर्वजांनी कधीही आपल्या या गोष्टीमध्ये कॉम्प्रोमाइज नाही केलं, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं आपण सुद्धा आहे ना भविष्यामध्ये जी पिढी घडवायची ती केमिकल फ्रीच घडवायची आहे. कारण आपल्याकडं आलेलं जे शरीर आहे ती पूर्वजांची देण आहे आणि तशीच आपल्याला ती पुढच्या पिढीला द्यायची आहे. त्यामुळं प्रत्येकाने निरोगी खाणे हा त्याचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि ते प्रथमतः शिकणे हे सुद्धा त्याचा जन्मसिद्ध अधिकार आहे. कारण लक्षात घ्या, बाजारामध्ये ना किती 100 रुपयाचं साबण घ्या किंवा 1000 रुपयाचं साबण घ्या, त्याच्यामध्ये भरपूर केमिकल असतं. आपण तर कोरफड नीम असेल, त्याच्यानंतर मुलतानी माती असेल, हळद असेल, याचे साबण बनवतो, पण दुधापासूनही साबण बनवतो. बघा कंपन्यांना ते शक्य नाही, कारण दूधच त्यांना प्युअर भेटत नाही आहे, दूध असं त्यांना भेटत नाही आहे. त्याच्यामुळं आपण जे साबण बनवणार आहे ते दुधापासून बनवणार आहे, पूर्णपणे शरीराला पोषण देणारे साबण असणार आहे. लक्षात घ्या, शरीरावर कुठलीही गोष्ट टच झाली ना ती आहे ना शरीर आतमध्ये सोकायला सुरुवात करते. हाताला जरी टच झाली तरी हातामधून आहे ना साबण आपल्या शरीरामध्ये जातो. आपण तर शरीर ओलं असतं, ओल्या शरीरावरती किती मोठ्या प्रमाणात साबण लावतो, सगळं शरीर आतमध्ये सोकलं जातं. कपड्याच्या साबणांचंही तसं आहे, डिटॉर्जचं तसंच आहे, त्याच्यानंतर भांडी धुण्याचं पावडरचंही तसंच आहे. केमिकल त्याच्यामध्ये भयंकर असतात. डिशवॉशमध्ये तर इतक्या मोठ्या प्रमाणात केमिकल असतात ना, तर त्याच्यापासून आहे ना महिलांना कॅन्सरचं प्रमाण वाढतं आहे, लक्षात ठेवा. ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण 28% त्याच्यामुळं वाढत चाललं आहे. आपल्या लक्षात येत नाही की आपण दारू पित नाही, सिगारेट पित नाही, तरी पण कॅन्सर कसं काय होतो? तर या गोष्टीमुळे, साध्या साध्या गोष्टींमुळे कॅन्सर होत असतो. त्याच्यामुळं आपल्याला फरशी कशा प्रकारे धुता येईल, त्याचं केमिकल आपल्याला केमिकल फ्रीज कशा प्रकारे सोल्युशन करता येईल, हे आपल्याला या ठिकाणी कपड्याचे साबणसुद्धा शिकायचे, दुधाचे साबणसुद्धा शिकायचे. लक्षात घ्या, कुटुंबातील एका सदस्याला जरी आयुष्यभरात कॅन्सर झाला ना, तर आपले सगळी आपण जेवढी बचत केलेली असते, जेवढं आपण आजपर्यंत कमवलेलं असतं, ते सगळं त्याच्यामध्ये नष्ट होऊन जातं. आणि मुळात म्हणजे आपल्या कुटुंबाची जी शांती सुख असतं आहे ना, ते पूर्णपणे नष्ट होऊन जात असतं. कारण लक्षात घ्या, कुटुंबातील सगळे सदस्य जर सुदृढ असतील ना, तर कुटुंबाला जो मिळणारा आनंद आहे ना तो काही औरच असतो. परंतु एखादा सदस्य आजारी पडला तर ती कुटुंबाची ना कधी न भरून येणारी हानी असते. त्याच्यामुळं आपण जे काय खातोय ना ते आपणच तयार करायचं आहे किंवा आपण त्याच्याबद्दल जाणून घ्यायचं आहे की आपण काय आहारामध्ये वापरतोय. त्याच्यानंतर शॅम्पू बघा, महिलांची फार क्रेज असते, केसांविना सौंदर्य नाही आहे. परंतु बाजारातले सगळे शॅम्पू आणा, प्रत्येक वेळेस आपल्याला वाटतं केस गळायचे थांबतात, परंतु केस गळायचे थांबत नाही. आयुष्यभर केस गळती होत असते. आपल्याला घरच्या घरी शॅम्पू बनवायचा आहे, असा बनवायचा आहे तो केसांना पोषण देईल. तेल पण आपल्याला असं लावायचं आहे, खोबऱ्याचं शुद्ध तेल, त्याच्यामुळं केस चांगल्या प्रकारे वाढतील. शेविंग क्रीम असते दाढी करण्यासाठी, बघा आपण क्रीम वापरतो, त्याच्यामध्येही भरपूर केमिकल असतं, तेही आपल्या घरच्या घरीच तयार करायचं आहे. त्याच्यासाठी कुठे आपल्याला बाजारामध्ये जायची आवश्यकता लागली नाही पाहिजे. त्यानंतर दंतमंजन असेल, बघा दातांचे ना एवढे दवाखाने वाढलेत, कशाचं कारण आहे हो? प्रत्येक ठिकाणी आपण म्हणतो मंजन हे चांगलं ते चांगलं, कोलगेट हे चांगलं ते चांगलं, परंतु प्रत्येक कोलगेटमध्ये ना विष टाकलेलं आहे आणि ते विष आहे ना सकाळी सकाळी आपण दातांना रगडतोय, थोडे करून आपण ते शरीरामध्येच टाकतोय. त्याच्यामुळं त्यालाही पर्याय व्यवस्था आपल्याला असं मंजन तयार करायचं आहे. असं मंजन आहे ते की दाताचे विकार तर दूर होतीच, पण दात आयुष्यभर किडणार नाही आहेत, सगळे दवाखाने बंद होतील दातांचे. लक्षात घ्या, आज बाजारामध्ये प्रत्येक गोष्ट जर मिळणारी केमिकलची असेल ना तर असं आपण त्याला म्हणू शकतो, बाजारमध्ये आपण जातोय, एखादी तलवार खरेदी करतोय आणि तिच्यानी ना रोज आपल्या पोटावरती घाव करतोय आणि ती जखम आपण रोज नवीन नवीन ताजी करत असतोय. कारण बाजारामधून मिळणारं आपण केमिकलचं आहे ना सातत्याने खातच असतोय आणि त्या केमिकलमुळे आहे ना आपल्याला शरीराला आतमध्ये रोज जखमाच होत असतात. इतकं मोठ्या प्रमाणात हे घातक षडयंत्र आहे. त्याच्यापासून बचाव करायचा असेल तर आपल्याला नाही विक्री व्यवस्था उभी करता आली या नैसर्गिक साधनसंपत्तीची, नैसर्गिक वस्तूंची, तरी आपल्या कुटुंबासाठी तयार करण्यासाठी तरी शिबिरामध्ये सहभागी व्हा. ज्या व्यक्तींना असं वाटतंय की आम्ही तयार करू शकत नाही त्यांनीसुद्धा यामध्ये सहभागी व्हा, सहकुटुंब सहभागी व्हा. कारण कुटुंबातील एक व्यक्ती आला, दुसऱ्या व्यक्तीला ते पटत नाही, तो म्हणतो एवढं हे कशाला आदब करायचं आहे, एवढं कशाला आपल्याला करायचं आहे. तर दोघांनी पण या, प्रत्यक्ष पहा आणि मग त्या ठिकाणी बघा. ही एक विक्री व्यवस्था, ज्या व्यक्तींना खरेदी करायची ते खरेदी करू शकतात, ज्या व्यक्तींना तयार करायला वेळ आहे ते तयार करू शकतात. अशी एक स्वदेशी आणि स्वावलंबी व्यवस्था उभी राहील. कारण राष्ट्रबंधू अमर बलिदानी राजीवभाई दीक्षित यांनी सांगितलं होतं की स्वावलंबनाशिवाय भारताची प्रगती नाही आहे. सोन्याची चिडिया जी होती त्यावेळेससुद्धा आपलं स्वावलंबनच होतं. स्वावलंबन हे आपल्यासाठी करायचं आहे ना आपल्या आरोग्यासाठी करायचं आहे. कोणासाठी आपल्याला या ठिकाणी भांडायचं नाही आहे, कुठे लढाई करायला जायचं नाही आहे. फक्त आरोग्य जिंकलं तर आपण जिंकलो, एवढीच लढाई आपल्याला जिंकायची आहे. अशा प्रकारे सगळ्या गोष्टी आपल्याला तयार करायच्या आहेत. कॅल्शियम बनवायचे, वातरोगांचे फार मोठ्या प्रमाणात प्रभाव झालेला आहे. त्यानंतर पुढचे बघा, शेतकऱ्यांसाठी ना ते शिबिर वरदानच आहे. कारण लक्षात घ्या, जीवामृत, गोकृपा अमृत, अमृत कल्चर याचा आहे ना योग्य प्रमाणात घातलेली सांगड ही आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटेल. किती मोठ्या प्रमाणात आपण केमिकल टाकतोय, किती मोठ्या प्रमाणामध्ये ना आपल्या जमिनीची आणि पर्यावरणाची हानी होते आपल्या लक्षात येत नाही आहे. त्याच्यामुळं आपलं कुटुंब तर आपण नष्ट करतोयच, परंतु समाजालासुद्धा आपण नष्ट करतोय, वातावरणसुद्धा नष्ट करतोय. त्याच्यामुळं ऊस उत्पादक असेल, त्याच्यानंतर गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी सगळ्या गोष्टी, हरभऱ्यासहित सगळ्या गोष्टी, तेलबिया या ठिकाणी उत्पादित केल्या जातात. त्या कशा संपूर्ण नैसर्गिक पद्धतीने तयार केल्या जातात पाहायला भेटेल. संपूर्ण जंगल मॉडेल, कुटुंबासाठी लागणारे फळं आपल्याला घरीच तयार करायचे, जंगल मॉडेल आपल्याला पाहायला भेटेल. छोटीशी गोशाळा आपल्याला कुटुंबाला कसं तयार करता येईल, वैदिक नस्य असेल, तूप असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला भेटतील. त्यामुळं आवर्जून सगळ्यांनी शिबिराला या. 14 लक्षात ठेवा, 14 डिसेंबर 2025 सकाळी 8 ते 5 संपूर्ण दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी कव्हर होणार आहेत. Sunil Daphal नैसर्गिक शेती फार्मने आयोजित केलेलं आहे. शेवटी आमची ओळख करून देतो. नाव सुनील किसन डफळ, मुक्काम पोस्ट धामारी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संपर्क नंबर 9850220898, 9850220898. आणि यूट्यूबचं चॅनल आहे Sunil Daphal नैसर्गिक शेती फार्म. धन्यवाद, आभारी आहोत. रामकृष्ण हरी.